पूर्वी नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्या मुंबईवरती जो काही आतंकवादी हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये कित्येक नागरिक आपले मरण पावले, कित्येक पोलीस कर्मचाऱ्यांना आपल्या प्राणाचं बलिदान द्यावं लागलं आणि त्या सर्वांसाठी श्रद्धांजली म्हणून बुवांनी एक गजर बांधला आणि त्या गजराचं महती, त्या गजराची महती इतकी थोर की तो गजर थेट अमेरिकेत जाऊन भिडला. तिथल्या लोकांचे अभिप्राय आले की बुवांनी जो गजर बांधला अक्षरशः आम्ही अजूनही ऐकतो, आमच्या अंगावरती शहारे येतात. असा गजर पुन्हा होणे नाही, असा गजर पुन्हा होणे नाही. आणि हा गजर मी आपल्या सर्वांसमोर सादर करते. बघा रसिक प्रेक्षक हो, तेव्हा जर तेव्हा पोलिसांनी किंवा जे आपले जवान होते त्यांनी जर आपल्या जीवाचं बलिदान दिलं नसतं, त्या जीवाची आहुती लावली नसती, तर आज आपण या ठिकाणी दिवाळी साजरी करत नाही राहिलो असतो. तर या गजराच्या शेवटी या गजराच्या शेवटी या गजराचा मान आणि त्या शहीदांचा मान म्हणून आपण श्रद्धांजली दिली जाते आणि ती श्रद्धांजली आपल्या सर्वांकडनं मला ही अपेक्षित आहे. आपण सर्वांनी गजराच्या समाप्तीवेळी उभं राहून सलामी द्यायची आहे आणि त्या सर्वांना विनम्र अभिवादन करायचं. गजर घेते. रक्षण करण्या मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती रा. शही जवानानो शूरवीरानो रा, तुम्हा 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 लाख लाख सलाम रा. मुंबईचे या रक्षण करण्या, मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती रा. शही जवानानो शूरवीरानो र, तुम्हा लाख लाख सलाम र. शही जवानानो शूरवीरानो र, तुम्हा लाख लाख सलाम र. लाख लाख.
सलामया तुम्हा लाख लाख सलामया, लाख लाख सलामया, तुम्हा लाख लाख सलामया. कार्तिक मास सव्वीस तारीख होती, अमावस्येची काळी रात.
अमावस्येची काळी रात होती, अमावस्येची काळी रात.
उठून आले अतिरेकी ते करण्या येथे घातपात.
करण्या येथे घातपात, करण्या येथे घातपात.
जिकडे तिकडे हैदोस केला,
हैदोस केला,
जिकडे तिकडे हैदोस केला, त्या राक्षसी रूपान रा.
शहीद जवानानो, शूरवीरानो,
गजर खूप मोठा आहे, पण नेमकीच कडवी घेईल, पण तुमच्या हृदयाला ती घाव घालतील. स्वाभिमानी वीर शीत स्वभाव, खाल्ला नाही त्याने भाव.
खाल्ला नाही त्याने भाव, कधी खाल्ला नाही त्याने भाव.
गोरगरिबांचे रक्षण करण्या जेथे तेथे घेई ठाव.
जेथे तेथे घेई ठाव, जेथे तेथे घेई ठाव.
नाव तयाचे हेमंत करकरे,
हेमंत करकरे, हेमंत करकरे.
नाव तयाचे हेमंत करकरे, येई भरून माझ उरा.
शहीद जवानानो, शूरवीरानो, शहीद जवानानो, शूरवीरानो,
निधड्या छातीचा शौर्यवान, पोलीस दलाची होती शान.
पोलीस दलाची होती शान, त्या पोलीस दलाची होती शान.
समाजासाठी एकरूप होऊन मिळविला त्याने बहुमान.
मिळविला त्याने बहुमान, मिळविला त्याने बहुमान.
नाव तयाचे अशोक कामटे,
अशोक कामटे, अशोक कामटे.
नाव तयाचे अशोक कामटे, नावारूपान उरला किरा.
शहीद जवानानो, शूरवीरानो,
हयात असता कर्तृत्वाची कुणी ना घेई जाण.
कुणी न घेई जाण, कुणी न घेई जाण.
मेल्यानंतर मोल कळते माणूस किती महान.
तो माणूस किती महान, तो माणूस किती महान.
जोपर्यंत मनुष्य प्राणी जिवंत असतो तोपर्यंत त्याचं मोल दुसऱ्याला कधीही कळत नाही. पण एकदा का आपल्या मैफिलीतनं तो निघून गेला की खरी उणीव भासते. जशी आज क्षणोक्षणी आम्हाला, मला माझ्या वडिलांची उणीव भासते. या पेटीवर बसताना चव्हाण बुवाच की काय असे दिसतात. त्यांच्यासाठी हे कडवं समर्पित. मेल्यानंतर मोल कळते माणूस किती महान.
तो माणूस किती महान, तो माणूस किती महान.
दीपक प्रार्थितो पुनर्जन्मावे,
पुनर्जन्मावे, पुनर्जन्मावे.
दीपक प्रार्थितो पुनर्जन्मावे महाराष्ट्राच्या भूमीवरा.
शहीद जवानांनो, शूरवीरांनो, तुम्हाला लाख लाख सलाम. शहीद जवानांनो, शूरवीरांनो, तुम्हाला.
लाख लाख सलाम तुम्हा, लाख लाख सलाम, लाख लाख सलाम तुम्हा, लाख लाख सलाम तुम्हा, लाख लाख सलाम तुम्हा, लाख लाख सलाम. भारत माता की वंदे. धन्यवाद.